मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या 29 ऑगस्टच्या भागामध्ये आपल्याला एक जबरदस्त आणि खतरनाक धक्कादायक असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आत्तापर्यंत वसुताई नंदनचे सगळे आरोप खोडून काढून तिला विक्रमसमोर खोटं पाडलंय. पण आजच्या भागात तुम्ही बघितलं असेल की हे चौघे पण नंदिनी सकट ते तिघं घेऊन ते सँडीला भेटले आणि त्याला रिक्वेस्ट केली, त्याला कसं तरी करून तरी म्हणवलंय की तू आमच्या बाजूने साक्ष दे, जे खरं खरं झालं ते सांग. आणि उद्याच्या भागामध्ये आपल्याला काय बघायला मिळतं मित्रांनो, विक्रमच्या हातातला राखीचा धागा ढिल्ला झाला असतो. मग लगेच वसुताई तर बांधत असते आणि म्हणते की माझा राखी धागा ढिल्ला झाला काय. मग तेवढाच आपल्याला नंदिनीचा आवाज येतो. ती तिला म्हणते की किती दिवस खोटेपणाच्या धाग्यामध्ये तुम्ही बाबांना त्यांना बांधून ठेवणार आहे. मग वसू म्हणते काय खरं खरं ते सांग. आणि तेवढा ती म्हणते आम्ही खरं खरं ते सांगायला आलो ना. आपल्याला दिसतं दारातून सँडी येत आहे आणि तो सँडीची वसुताईची नजर नजर होत आहे. म्हणजे आता येणारा भाग खूपच धमाकेदार असणार मित्रांनो. पुढचा भाग बघण्याकरता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा.